गांधीनगर येथे घरात घुसून पखाले कुटुंबियांना 20 जणांनी केली मारहाण, पोलिसात गुन्हा दाखल. मालेगाव शहरातील गांधीनगर भागात राहत असलेले शिक्षित पखाले कुटुंब यांच्यावर जागेच्या वादातून 20 ते 25 जणांनी लाठ्याकाठ्यांनी मारहाण करून हल्ला केला प्रकरणी मालेगाव पोलिसात गुन्हा दाखल. मिळालेल्या माहितीनुसार पखाले यांची महात्मा फुले विद्यालय नावाची संस्था व त्या संस्थेच्या नावाने जागा असून त्या जागेवर जबरदस्तीने अतिक्रमण करीत असल्याने त्यांनी त्यांना अतिक्रमण का करीत आहात असे विचारल्याने तो राग मनात धरून सायंकाळी 20 ते 25 जणांनी टोळक्यांनी त्यांच्या घरावर हल्ला करून त्यांच्या कुटुंबाला बेदम मारहाण केली व तोडफोड केली असल्याची तक्रार फिर्यादी चंद्रकला अरविंद पखाले, वय 79, राहणार गांधीनगर, वार्ड क्रमांक 5 यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आकाश बोरे, अनिकेत बोरे, गणेश बोरे, अभिषेक बोरे, गोपाल बोरे, शंकर बोरे सह रमेश लांडगे, अमोल इंगळे, संतोष भालेराव सह काही महिला अशा 20 ते 25 जणांनी हल्ला केला असल्याने त्यांच्या विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून पुढील तपास ठाणेदार राजेश खेरडे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग इंगळे करीत असल्याची माहिती मिळालेली आहे. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.